अमरावती लोकसभेकरिता प्रहार जनशक्ती पक्षाने आज आपली भूमिका स्पष्ट केली असून शिवसेना नेते तथा माजी महानगरसेवक दिनेश बूब यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अमरावती लोकसभेची उमेदवारी प्रहारचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते घोषित करण्यात आलेली आहे. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात एकच उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कारण अमरावती जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिक हा जास्तीत जास्त दिनेश बूब यांना मानतो व आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक सक्षम उमेदवाराला ही उमेदवारी दिल्यामुळे आता अमरावती जिल्ह्याचे राजकारण चांगलेच तापलेले आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना आता तिसरा पर्याय म्हणून दिनेश बूब हे मिळालेले आहेत. अमरावतीचे खासदार म्हणून दिनेश बूब हे निवडून येतील अशी प्रतिक्रिया सामान्य नागरिकांनी दिलेली आहे.
अच्छा हो गया, अच्छे कार्यकर्ता है, काम करे है, बहुत दिन से हम सोशल वर्क में भी है और बढ़िया है, बाहर से है, बच्चे को खड़ू के आदमी है, अच्छी बात है। ऐसे लोगों को ही ये होना, अव्वल जाने के लिए मार्ग मिलने होना, वो उसके लायक है। खासदार होने का उनमें गट्स भी है।
जनशक्ती पक्षाने दिनेश बूब यांना जी उमेदवारी जाहीर केली आहे, एक सक्षम उमेदवार म्हणून आज अमरावतीच्या जनतेसाठी प्रहारने एक पर्याय निर्माण केलेला आहे. आणि दिनेश भाऊ बद्दल बोलायचं म्हटलं तर तळागाळातल्या लोकांना घेऊन, ते ग्रामीण भागातले लोक असो किंवा शहरी भागातले असो, इथपासून म्हणजे ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत ते प्रत्येक लोकांच्या टचमध्ये आहे. त्यांची रुग्णसेवा ही संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. त्यांनी रुग्णांसाठी त्यांचं जे योगदान आहे किंवा त्यांचा सर्व लोकांना घेऊन सर्व धर्म समभाव हे घेऊन जे चालतात हे सर्व स्तुत आहे. आणि एक सक्षम उमेदवारी आणि एक मजबूत उमेदवारी आज प्रहारने दिलेली आहे. त्यांचं आम्ही प्रहार पक्षाचे अभिनंदन करतो आणि ते शंभर टक्के निवडून येतील असं मला या ठिकाणी वाटतं.
आज माननीय दिनेश बूब यांची प्रहार पक्षाच्या वतीने उमेदवारी जाहीर होताच संपूर्ण जिल्ह्यामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. कारण त्यांचं जे कार्य होतं, रुग्णसेवा, गोरगरिबांची सेवा सातत्याने ते गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून करत आहेत. त्याचा वसा घेत त्यांनी या बच्चूभाऊंच्या रुग्णसेवेच्या, गोरगरिबांच्या प्रश्नांच्या, शेतकऱ्यांचा जे प्रश्न बच्चूभाऊ सोडतात त्या विचारांना प्रेरित होऊन दिनेश बूब साहेबांनी आज प्रहार पक्षात प्रवेश करून आपली उमेदवारी आमच्या पक्षाचे राजकुमार पटेल साहेब यांना यांना यांनी घोषित केली आणि त्यामुळे सर्व परिसरात आनंदमय वातावरण निर्माण झाले.
प्रहारचं नाव महाराष्ट्रामध्ये आज सांगण्याची गरज नाही आहे. प्रहारचं इतकं प्रचंड काम महाराष्ट्राला अख्ख्या माहिती आहे. आज ही वेळ आली आहे महाराष्ट्रातून दिल्लीला उमेदवार पाठवण्याची. त्याबद्दल बच्चू कडूंचे मी आभार मानतो की पक्षातर्फे त्यांनी दिनेश भाऊ सारखा सक्षम नेता, सक्षम व्यक्ती आणि उत्तम जाण असणारा व्यक्ती दिल्लीसाठी निवडला. त्याबद्दल दिनेश भाऊचे, प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि विशेषतः बच्चू भाऊंचे मी आभार मानतो आणि दिनेश भाऊंच्या यशाच्या इकडे वाटचाल करण्यासाठी आता आम्ही सर्व कार्यकर्ते निघालेले आहोत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.